अष्टपदी हा मराठी चित्रपट 30 मे रोजी महाराष्ट्रातील चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणार आहे. प्रदर्शित झालेला अष्टपदीचा टीझर, ट्रेलर आणि गीत संगीताने या चित्रपटाबाबतची उत्कंठा शिगेला पोहोचवण्याचे काम केले. प्रेमाच्या गुलाबी नात्याचे आजवर कधीही न उलगडलेले पैलू अष्टपदीच्या निमित्ताने रसिकांसमोर सादर होणार आहेत. सोशल मीडियावरही या चित्रपटाला उदंड प्रतिसाद मिळत आहे. अष्टपदीच्या रूपात रसिकांना एक संगीत प्रधान कौटुंबिक कलाकृती पाहायला मिळणार आहे. महर्षी प्रोडक्शन आणि युवराज सिने क्रिएशनच्या बॅनरखाली निर्माते उत्कर्ष जैन आणि महेंद्र पाटील यांनी अष्टपदी चित्रपटाची निर्मिती केली आहे. निर्माते उत्कर्ष जैन यांनीच अष्टपदीचे दिग्दर्शनही केले आहे. कथा, पटकथा, संवाद लेखन क्रिएटिव्ह दिग्दर्शक महेंद्र पाटील यांनी केलं आहे. आशयघन कथेवर लिहिण्यात आलेली नाट्यमय वळणांची पटकथा या चित्रपटाचे सर्वात मोठे बलस्थान आहे. आजच्या तरुणाईपासून आबालवृद्धांना आवडतील असे अर्थपूर्ण संवाद आणि प्रसंगानुरूप घटनाक्रम अष्टपदीचं वैशिष्ट्य आहे. कथानकातील प्रत्येक व्यक्तिरेखेसाठी कलाकारांची केलेली अचूक निवड, दिग्दर्शकाने दाखवलेला विश्वास सार्थ ठरवत कलाकारांनी घेतलेली मेहनत, दिग्दर्शकाचे प्रयोगशील सादरीकरण, सुमधुर गीत संगीत आणि दर्जेदार निर्मितीमूल्ये अशा एक ना अनेक कारणांमुळे हा चित्रपट रसिकांच्या आकर्षणाचे केंद्र बनला आहे. खऱ्या प्रेमाची आजवर कधीही समोर आलेली व्याख्या, खऱ्या प्रेमाची आजवर कधीही न समोर आलेली व्याख्या या चित्रपटाच्या निमित्ताने रसिकांसमोर येणार आहे. प्रेम म्हणजे केवळ दोन जीवांचा विचार नव्हे, तर त्याही पलीकडे प्रेम आणि नातेसंबंधांचे आकाश खूप मोठे आहे. त्या अवकाशाचा वेध या चित्रपटाच्या माध्यमातून दिग्दर्शक उत्कर्ष जैन यांनी घेतला आहे. आजच्या समाजातील घटकांचे प्रतिबिंब मोठ्या पडद्यावर दाखवण्याचे काम अष्टपदी करणार असल्याचे दिग्दर्शक उत्कर्ष जैन यांचे म्हणणे आहे. हा चित्रपट यशस्वी करण्यासाठी आणि कागदावर उतरवलेले पडद्यावर सादर करण्यासाठी अष्टपदीच्या टीममधील सर्वच लहान मोठ्या घटकांनी खूप मेहनत घेतली असल्याचेही त्यांनी म्हटले. आजच्या काळातील नातेसंबंधावर भाष्य करणारा हा चित्रपट म्हणजे सर्वतोपरी मनोरंजनाचे परिपूर्ण पॅकेज असल्याचे अष्टपदी पाहताना रसिकांना जाणवेल. या चित्रपटात संतोष जुवेकर, मयुरी कापडणे, अभिनव पाटेकर, मिलिंद फाटक, मोना कामत, स्वप्नील राजशेखर, माधव अभ्यंकर, विशाल अर्जुन, विनिता काळे, चंदा सारसेकर, कल्पना राणे, विशाल अर्जुन, उत्कर्ष जैन, महेंद्र पाटील, नयना बिडवे हे कलाकार विविध व्यक्तिरेखांमध्ये झळकणार आहेत. गणेश चेऊलकर आणि प्रशांत जामदार यांनी लिहिलेल्या अर्थपूर्ण गीतरचनांना संगीतकार मिलिंद मोरे यांनी सुमधुर स्वरसाज चढवला आहे. मिलिंद मोरे यांनीच या चित्रपटाला पार्श्वसंगीतही दिलं असून कला दिग्दर्शन निलेश रसाळ यांनी केलं आहे. रंगभूषा अतुल शिधये यांनी तर वेशभूषा अंजली खोबरेकर व स्वप्ना राऊत यांनी केली आहे. डीओपी धनराज वाघ यांनी सिनेमॅटोग्राफी केली असून नृत्य दिग्दर्शन दिग्विजय जोशी यांनी केले आहे. अजय खाडे अष्टपदीचे कार्यकारी निर्माते आहेत, तर राहुल पाटील आणि नंदू आचरेकर सहदिग्दर्शक आहेत.
मी या चित्रपटात अष्टपदीमध्ये भैरवी हे कॅरेक्टर प्ले करते. क्लासिकल सिंगर मुळात ही भैरवी आहे आणि ती म्युझिक अकॅडमी एस्टॅब्लिश करून तिला चांगले विद्यार्थी तयार करायचे आहेत आणि तिचा लाडका विद्यार्थी म्हणजे अनिकेत, जो या फिल्मचा हिरो आहे. अभिनवने प्ले केला आहे. आणि तिच्या पास्टमध्ये अशा काही गोष्टी घडल्या आहेत ज्याच्यामुळे ती एक वचन घेते तिच्या स्टुडंट्सकडून की एकमेकांच्या प्रेमात पडायचं नाही, या क्लासमध्ये कलेवर फोकस करायचं. ते काय आहे आणि त्याच्यामुळे ती आठवं वचन पुढे अष्टपदी हे भैरवीमुळे होतं. ते काय आहे आणि कसं आहे यासाठी नक्की पहा अष्टपदी, 30 मे रोजी रिलीज.
घटस्फोटांचं वाढतं प्रमाण, तर याच्यावर विचार करून एक हे जे प्रमाण आहे कसं कमी करता येईल किंवा नवरा आणि बायको यांच्यातलं नातं त्यांच्यातलं अजून दृढ कसं करता येईल या उद्देशाने हा चित्रपटाची निर्मिती केली आहे. आपण नेहमी सप्तपदी ऐकलं आहे, तर याच्यात आपण अष्टपदी म्हणजे एक अजून वचन, आपण लग्नात 7 फेरे घेतो तेव्हा 7 वचनं असतात, त्यात आत्ताच्या काळात कुठलं वचन आपण घेणं गरजेचं आहे की आताच्या बदलतं स्वरूप, आताचा काळ आणि स्पर्धेचं युग आहे, एकाच घरात नवरा आणि बायको दोघंही जॉबला असतात, तर एखाद्याची प्रगती होत.
नमस्कार, माझं नाव अभिनय पाटेकर आणि अष्टपदी या चित्रपटामध्ये मी अनिकेत ही भूमिका साकारली आहे. अनिकेत एक सर्वसाधारण मिडल क्लास फॅमिलीमधला एक मुलगा आहे आणि त्याला एक खूप मोठा गायक होऊन खूप नाव कमवायचं आहे आणि तो मॅच्युअर्ड आहे, सिम्पल आहे, आईवडिलांचं म्हणजे काय म्हणतात लॉयल आहे. त्यांनी जसं त्याचं पालनपोषण केलं आहे तर तो कमिटेड आहे त्याच्या करिअरशी. आणि नादब्रह्म ही जी अकॅडमी आहे, ज्यात मोनाने जी कॅरेक्टर साकारलं आहे भैरवीताईंचं, त्यांच्याकडून तो संगीताचं ट्रेनिंग घेतो आहे आणि ते घेत असताना अनेक विद्यार्थी आहेत या नादब्रह्म अकॅडमीमध्ये आणि त्यात मयुरी कापडणे आमची जी अभिनेत्री आहे ती सावनीचं कॅरेक्टर तिचं आहे.